लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री संकल्प सिद्धी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ रेंदाळ यांच्या वतीने महाराष्ट्रीयन बेंद्राच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा वारसा व बळीराजाच्या निष्ठावंत सोबत्यास कृतज्ञता व्यक्त करण्याची गेल्या 19 वर्षाची उत्कृष्ट बैलजोडी स्पर्धेची परंपरा जोपासत बिनदाती, खोंड, कालवड, देशी गाय यांच्या स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात बैलजोड्या उपस्थित होत्या. या स्पर्धेमध्ये रेंदाळचे शेतकरी श्री अविनाश तानाजी पाटील यांची बैलजोडी उत्कृष्ट म्हणून प्रथम आली. या कार्यक्रमाच्या वेळी गावातील दोन मुलींची गरुड झेप घेतल्याबद्दल दोन विशेष सत्कार करण्यात आले. चार्टर्ड अकाउंट CA पदवी संपादन केल्याबद्दल कुमारी ऋतुजा प्रकाश करवते व गोंदिया येथे झालेल्या बेसिक महाराष्ट्र राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावल्याबद्दल कुमारी श्रावणी उमेश घोडेस्वार विशेष सत्कार करण्यात आला. श्री रमेश पंचायती समिती कागलचे माजी सभापती श्री रमेश तोडकर दादा, माननीय लोकनियुक्त सरपंच श्री विजय माळी, ग्रामपंचायत सदस्य अविनाश घोडेस्वार, तंटामुक्त अध्यक्ष श्री विकास पुजारी, श्री सदाशिव पाटील, श्री RM Patil sir, Shri Dattatray Patil, Shri Prabhakar Patil, Shri Ramdas Patil, Shri Ramdas Chavan, Shri Vijay Mohite, Shri Sagar Sadale Patil, Sanjay Ghodeswar, Sheetal Mohite, Bajirao Patil sir, मंडळाचे सर्व पदाधिकारी, सहकारी व शेतकरी ग्रामस्थ बंधू व उपस्थित होते.